पुढचा आपण अभंग सादर करीत आहोत संत सावता माळी यांचा. सावता यातील साव या शब्दाचा अर्थ होतो सभ्य, सज्जन, शुद्ध चारित्र्य असणारा. ऐहिक जीवनात कर्तव्य कर्मे करीत असतानाच काये वाचे मने ईश्वर भक्ती करता येते आणि हा अधिकार सगळ्यांनाच आहे असा विचार संत सावता माळी यांचा होता. त्यांनी आत्मोन्नतीचा मार्ग सगळ्यांना दाखवला. 45 वर्षाच्या आयुष्यात धार्मिक प्रबोधनाचे आणि भक्तिप्रसाराचे कार्य निष्ठेने केले, व्रत म्हणून आचरले. समरसता आणि अलिप्तता या दोन्ही गुणांचा विलक्षण समतोल त्यांच्या व्यक्तिमत्वात आढळतो. ते कर्ममार्गी संत होते. ते पंढरपूरला कधीच गेले नाहीत, तर प्रत्यक्ष पांडुरंग त्यांना भेटायला आले. ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी फक्त अंतःकरणपूर्वक चिंतन हवे. आपल्याला दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ते आपल्या शेतात दिवसभर कष्ट करीत आणि त्याबरोबर ईश्वर भक्ती करीत. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी म्हणलेले अभंग काशीबा गुरव नावाच्या व्यक्ती लिहून ठेवीत असत. त्यांना आपल्या मळ्यातील भाजीपाल्यामध्ये सुद्धा विठ्ठलाचे रूप दिसत असे. सावता हे माळी समाजाचे असल्याने त्यांना शेतातल्या पिकातच देव दिसतो, देवाला पाहण्यासाठी मंदिरात जाण्याची गरज नाही. या संदर्भातील त्यांचा अभंग आता आपण ऐकूया.
एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात आलो. गळामाळ शोभे आत्मरूप शांती, गळामाळ शोभे आत्मरूप शांती, भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती, किडा विरक्तीचा कपाळास टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. भूक भाकरीची छाया झोपडीची, भूक भाकरीची छाया झोपडीची, निवाऱ्यास द्यावी ऊब गोधडीची, माया मोह सारे उगाळून प्यालो, माया मोह सारे उगाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. पूर्व पुण्य ज्याचे मिळे सुख त्याला, पूर्व पुण्य ज्याचे मिळे सुख त्याला, कुणी राव होई कुणी रंक झाला, मागणे न काही सांगण्यास आलो, मागणे न काही सांगण्यास आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.